3 दिवसांची विश्रांती आणि त्यानंतर पुन्हा पावसानं नीरा खोऱ्यात आणि भीमा खोऱ्यातही मोठी धुवाधार बॅटिंग केली आहे. यामुळंच एकीकडं उजनी धरण भरण्याच्या मार्गावर आहे, तर दुसरीकडं वीर, भाटघर, गुंजवणी, नीरा देवघरची सुद्धा अशीच परिस्थिती आहे. आणि त्यामुळं नीरा नदीमध्ये तब्बल 47,000 क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात आल्यामुळं अनेक पूल पाण्याखाली येण्याच्या मार्गावर आहेत. निरामाई दुथडी भरून वाहू लागल्याने नदीकाठच्या लोकांना पाटबंधारे खात्यानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर दुसरीकडं उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी देखील बारामतीतून प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. नीरा नदीच्या खोऱ्यात होत असलेल्या दमदार पावसामुळे नीरा नदीवरील चारही धरणामधून नीरा नदीमध्ये पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नीरा नदीकाठी पूरस्थिती निर्माण झाली आहे. वीर धरणातून आत्ता सध्या 47,000 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जात आहे आणि हा विसर्ग वाढण्याची शक्यता पाटबंधारे खात्यानं व्यक्त केलेली आहे. वीर धरणामध्ये भाटघर धरणामधून 22,000 क्युसेक्स पाणी येत आहे, तर नीरा देवघर धरणातून 7,000 क्युसेक्स प्रतिसेकंद या वेगानं पाणी येत आहे आणि दुसरीकडं गुंजवणी धरणातून देखील 3,500 क्युसेक्स या वेगानं असं पाणी येतं आहे. आणि त्यामुळं वीर धरणातून नीरा नदीमध्ये पाणी सोडण्याची गरज निर्माण झाल्यामुळं आता सध्या वीर धरणातून 47,000 क्युसेक्स प्रतिसेकंद या वेगानं पाणी सोडलं जातं आहे. एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा निरामाई दुथडी भरून वाहताना दिसते आहे आणि त्यामुळं साहजिकच या वर्षीचा पाऊस लोकांना समाधान देणारा ठरेल असं बोललं जाते. एकंदरीतच गेल्या वर्षी उजनी धरण भरलं नव्हतं, त्यामुळे लोकांमध्ये चिंता होती आणि दुसरी गोष्ट फार मोठ्या तीव्र दुष्काळाच्या स्थितीला सर्वांना सामोरं जावं लागलं. या पार्श्वभूमीवर यावर्षी मात्र जिकडं उजनी धरण भरत आहे आणि दुसरीकडं या बाकीच्या धरणातही पाणीसाठा खूप चांगला येतोय आणि नद्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे एकंदरीत राज्यातला पाऊस सरासरीच्या दरम्यान पडलेला आहे असंच यावरून दिसतं.